नाशिककरांसाठी आत्ताची दुःखद आणि धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. हजारो लोकांचा नाशिकमध्ये आता जीव जाऊ शकतो आणि याचं कारण बनणार आहे हिंदू सरकार आणि हिंदू सण कुंभमेळा. हिंदू सरकार, महाराष्ट्राचं हिंदू सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार. नेमकं काय कारण आहे, नाशिककरावर एवढं मोठं संकट का आलेलं आहे आणि नाशिकमधून ही दुःखाची बातमी काय येत आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. नाशिक आणि आपलं हिंदू सरकार. नाशिकमध्ये एक तपोवन आहे, आपल्याला माहिती आहे. त्या वनामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कितीतरी वर्षापूर्वीचे झाड आहेत, ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम, माता सीता माता आणि लक्ष्मण यांचं वास्तव्य मानलं जातं, असं हे तपोवन आहे. आणि आपला भारत सरकार किंवा आपलं महाराष्ट्र सरकार हे हिंदू सणांना, हिंदू देवदेवतांना किती मानतं हे आपल्याला माहिती आहे. आणि त्याच हिंदूंसाठी, त्याच हिंदू देवदेवतांसाठीच हे वन कापायचंय असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे तब्बल 1800 झाडं या तपोवनामधील या सरकारला आपल्याला कापायची आहेत आणि त्यामध्ये तिथं साधू संतांसाठी राहण्याची सोय करायची आहे. कुंभमेळ्यामध्ये जे काही साधू संत येतील त्यांच्यासाठी पर्णकुट्या तिथं बांधायच्या आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. गिरीश महाजनने जी काही माहिती दिली त्याप्रमाणे म्हणणं आहे. मात्र नाशिककर याच्यावर आता खवळलेले दिसत आहेत. नाशिककर प्रत्येक झाडापाशी जाऊन उभा राहिलेले आहेत आणि सांगतायत की आम्हाला हे झाड पाडू द्यायचे नाहीयेत, आम्हाला हे झाड कापू द्यायचे नाहीयेत. आमचं आरे जंगल तुम्ही कशा प्रकारे तोडलं तसं तुम्हाला एका रात्रीत हे नाशिकचं तपोवन आम्ही तोडू देणार नाही. आमच्या पर्यावरणाचा विषय आहे, आमच्या स्वच्छतेचा विषय आहे, आमच्या आरोग्याचा विषय आहे असं नाशिककरांचं म्हणणं आहे. मात्र सरकार याच्यावर अडू नये. गिरीश महाजन म्हणतायत की तुमचे 1800 झाडं जर आम्ही तोडले तर आम्हाला 18,000 झाडं त्याच्यावर जागेवर आम्ही लावणार आहोत. पण गिरीश महाजन, आमचा एक प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही 1800 झाडं जर लावतान किंवा 18,000 झाडं जर लावतान, तुम्ही 1800 कापणार सॉरी, पण ते 18,000 ज्या ठिकाणी तुम्ही लावणार आहेत ना त्याच ठिकाणी तुम्ही जर हे साधू काय तुम्हाला घर बांधायचे साधूंसाठी, ते साधूंचे घर तिथं बांधा ना तुम्ही 18,000च्या ठिकाणी तुम्ही लावणार त्या ठिकाणी. म्हणजे हा सरकारचा किती दुटप्पीचा आणि कुठंतरी सरकार सामान्य माणसाला मूर्ख समजते की काय याच्यावरून कळतंय. म्हणजे एक प्रकारे इकडे हिंदूंना मानतो, हिंदूंसाठी सरकार चालवतो आणि जाती धर्मावर राजकारण करायचं आणि हे अशा गोष्टी करायच्या.
जिथं प्रभू श्रीराम वसतायत, जिथं सीता मात्यांचं मंदिर वसतायत, तिथं जिथं लक्ष्मण राहिलेले आहेत, त्या ठिकाणचं तुम्ही जंगल पाडताय. त्या ठिकाणी त्या झाडांनी आसरा हा श्रीरामांना दिलेला आहे, लक्ष्मणांना दिलेला आहे. मोठमोठे झाड आहे, तिथं जाऊन जर बघितलं तर त्या झाडाची अशी एक फांदी, अशा अशा एक फांद्या आहेत ज्या फांद्या कदाचित तुमच्या कवळ्यामध्ये किंवा 10 जणांच्या कवळ्यात सुद्धा ते मावणार नाहीत. एवढाले मोठी झाड आहेत, एवढाले मोठी जुनी झाड आहेत आणि ते झाड आपलं नालायक सरकार पाडायचं म्हणते. नाशिककर आज या प्रचंड सरकारवर खवळलेले आहेत आणि नाशिककरांनी एक पवित्रा घेतलेला आहे, जर हे झाड तोडत असेल तर प्रत्येक झाड तोडताना प्रत्येक माणसाचा एक जीव जाईल. आम्ही झाड तोडू देणार नाहीत, आम्ही प्रत्येक झाडापाशी उभा राहणार आणि जर तुम्ही झाड तोडायला आले तर आम्ही त्याच्याहून स्वतःचं मुंडकं आधी कापून घेणार. मग इतकी विदारक परिस्थिती असताना सरकारला कुंभमेळ्यासाठी येणारे रस्ते अजून ते जशाल तसेच आहेत. ज्या ठिकाणी कुंभमेळा होतो त्या ठिकाणी गेल्या वेळेस आपण पाहिलं होतं कशा प्रकारची गर्दी झाली होती आणि तिथले रस्त्यामध्ये खड्डे होते का खड्ड्यामध्ये रस्ते होते हे माहिती नव्हतं. मात्र ते रस्ते अजून झालेले नाहीत, ते रस्ते जशाच तसेच आहेत. लोक इतकी प्रचंड प्रमाणामध्ये येतात, त्यांच्या संडासची सोय नसते त्या ठिकाणी, त्या ठिकाणी संडासची सोय नाहीये. अहो तुम्ही आतापर्यंत जे करायचंय ते करत नाही आणि ज्या गोष्टी तुम्हाला करण्याची गरजही नाही, ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या ना तुमच्या स्वतःच्या जागेवर करा. नेत्या लोकांची गेल्या वर्षी 300 एकरची जागा नाशिकमध्ये कुठं गायब झाली होती रिकामी. अशा प्रकारच्या बऱ्याच जागा आहेत. काही नेत्या लोकांनी स्वतःचे स्वतःचे मोठमोठे लॉन्स टाकले तिथं आणि त्या ठिकाणी जर तुम्ही लॉन्स टाकताय, त्या ठिकाणी अशाच प्रकारच्या गोष्टी करताय, तुमच्याच गिरीश महाजन साहेब तुमच्या नेत्यांच्या किंवा तुमच्याच जागेवर अशा प्रकारच्या पर्णकुट्या बांधा, साधुग्राम बांधा आणि साधूंना त्या ठिकाणी राहायला संधी द्या, कुठेतरी त्यांना चांगल्या गोष्टी करून द्या. आणि म्हणून फक्त हिंदू हिंदूंचं सरकार म्हणून चालत नाही, तर हिंदूंच्या प्रकारे ज्या प्रकारे आपण हिंदू मानतो, हिंदू देवदेवतांना मानतो, त्या ठिकाणचे हिंदू मंदिरं संरक्षित राहू द्या. या सगळ्या गोष्टी सुरक्षित राहिल्या तरच आपण सुरक्षित राहू.